नमस्कार मित्रांनो, GK Hitesh या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे 4 ऑक्टोबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओत कव्हर करणार आहोत. आपण जर नवीन असाल आणि आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी काल विचारलेला प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊ. आपल्याला विचारलेला प्रश्न हा होता, कोणत्या जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर होते बी रत्नागिरी. आजचा पहिला प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी कोणत्या बंदरातून क्रूझ इंडिया मिशनची सुरुवात केली? A Kandla, B Mumbai, C Visakhapatnam, D Kolkata. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी मुंबई. केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी मुंबई बंदरातून क्रूझ भारत मिशन लॉन्च केले, ज्याचे उद्दिष्ट देशातील क्रूझ पर्यटनाची क्षमता वाढविणे आणि 2029 पर्यंत क्रूझ प्रवासी वाहतूक दुप्पट करणे आहे. हे मिशन 3 टप्प्यात पूर्ण करण्याची योजना आहे. पुढील प्रश्न, 25वा लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? A Avani Chaturvedi, B Yogendra Yadav, C Rajshree Birla, D Yuvraj Chaudhari. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी राजश्री बिर्ला. 25वा लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार 2024 उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांच्या हस्ते श्रीमती राजश्री बिर्ला यांना प्रदान करण्यात आला. पुढील प्रश्न, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये हर घर दुर्गा अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आले? A Om Birla, B Narendra Modi, C Yogi Adityanath, D Anurag Thakur. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए ओम बिर्ला. मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे नवीन नामकरण महाराणा प्रताप शासकीय औद्योगिक संस्था असे करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, सशस्त्र दलाच्या वैद्यकीय सेवेच्या प्रमुखपदी प्रथमच कोणत्या महिलेची निवड झाली आहे? A Aarti Sarin, B Rani Shukla, C Priyanka Jadhav, D Mohana Singh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे A Aarti Sarin. Surgeon vice admiral Aarti Sarin यांची सशस्त्र दल वैद्यकीय सेवा महासंचालक म्हणून निवड झाली आहे. पुढील प्रश्न, कोणत्या कालावधी दरम्यान देशात दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो? ए 2 ते 8 ऑक्टोबर, बी 3 ते 9 ऑक्टोबर, सी 4 ते 10 ऑक्टोबर, डी 5 ते 11 ऑक्टोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए 2 ते 8 ऑक्टोबर.
भारतभर दरवर्षी 2 ते 8 ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. भारतातील वनस्पती आणि प्राणी यांचे संरक्षण आणि जतन करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. पहिला वन्यजीव सप्ताह 1957 मध्ये साजरा करण्यात आला. पुढील प्रश्न. धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आली? A. Amit Shah, B. Narendra Modi, C. Rajnath Singh, D. Nitish Kumar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी. नरेंद्र मोदी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ट्रायबल व्हिलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात झारखंड या राज्यातून केली. धरती आबा ट्राईब व्हिलेज उत्कर्ष अभियानाची भारतातील एकूण 550 जिल्ह्यातून राबविण्यात येणार आहे. पुढील प्रश्न. पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? A. Nepal, B. Bhutan, C. Mauritius, D. Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी. भारत. खो खो खेळाला सोनेरी दिवस येणार आहेत. भारतीय खो खो महासंघ आणि आंतरराष्ट्रीय खो खो महासंघाने 2025 मध्ये खो खो वर्ल्ड कप स्पर्धेची घोषणा केली आहे. या स्पर्धेचे आयोजन भारतात केले जाणार आहे. या स्पर्धेत 6 महाद्वीपातील 24 देशांचा सहभाग असणार आहे, ज्यात 16 महिला आणि 16 पुरुष संघांचा समावेश असणार आहे. तर भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष हे सुधांशू मित्तल आहेत. पुढील प्रश्न. क्लाउडिया शिनबामने कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? A. Norway, B. Serbia, C. Mexico, D. Bolivia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी. मेक्सिको. पुढील प्रश्न. कोणाची सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंटच्या सीईओ पदी नियुक्ती झाली आहे? A. Anurag Mehta, B. Ravi Ahuja, C. Vinay Chawla, D. Abhijit Patil. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी. रवी आहुजा. पुढील प्रश्न. आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिट 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? A. Mumbai, B. Diu Daman, C. Goa, D. Dehradun. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए. मुंबई. पुढील प्रश्न. जनसुराज पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केली आहे? A. Prashant Kishor, B. Tejashwi Yadav, C. Mohanrao Manjhi, D. Arjun Munda. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए. प्रशांत किशोर. शेवटचा प्रश्न आहे. इंडियन न्यूज पेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? A. Prashant Kishor, B. Pravin Patil, C. Rahul Kumar, D. MV Shreyams Kumar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी. MV Shreyams Kumar. मित्रांनो, आपल्यासाठी आहे आजचा प्रश्न आहे हा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला येत असेल तर आपण कमेंट्स बॉक्समध्ये द्या. हे होते आजच्या दिवसाचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न जे आपण आज कव्हर केले.
आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल, त्या सर्व स्पर्धा परीक्षेस हे प्रश्न आपणास नक्कीच उपयोगी पडतील. असे प्रश्न आपण या व्हिडिओत कव्हर केलेले आहेत. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा. असेच दररोजच्या चालू घडामोडीवरील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या GK Hitesh या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला शेवटपर्यंत प्रतिसाद दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.